महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर वरवाडे नगरपरिषद निवडणूक प्रभाग बारामध्ये भाजपाची प्रचार रॅली. शिरपूर नगरपरिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी अवघे तीन दिवस शिल्लक असताना शिरपूर शहरात प्रचाराला मोठा वेग आलाय. भाजपाकडून आज प्रभाग क्रमांक बारामध्ये जोरदार प्रचार रॅली आयोजित करण्यात आली. नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली विविध भागात काढण्यात आली. यावेळी भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष किशोर माळी, माजी जिल्हा सरचिटणीस अरुण धोबी, माजी नगरसेवक संजय सोनवणे, आबा सोनवणे, मोहन कोळी, सुभाष कोळी, सोमा धनगर, विनायक कोळी, मोहन मंडले यांच्यासह भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नगराध्यक्षपदाचे उमेदवार चिंतनभाई पटेल तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार मा दीपक महादेव माळी आणि सौ मीराबाई नामदेव कोळी यांच्या प्रचारार्थ वाल्मिक नगर, होडको, वरवडे या परिसरात रॅली फिरली. या रॅलीदरम्यान कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत मतदारांशी संवाद साधला. स्थानिक नागरिकांनी सुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उमेदवारांना पाठिंबा दर्शवला. या प्रचाराची सुरुवात महर्षी वाल्मिकी आणि महादेव मंदिर येथे पूजन करून करण्यात आली. नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल तसेच उमेदवारांनी प्रतिमा पूजन करून आगामी निवडणुकीत पक्षाच्या विजयासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. त्यानंतर रॅलीला औपचारिक सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांनी मतदारांना भाजपाच्या अधिकृत उमेदवारांना सर्वाधिक मतांनी निवडून देण्याचे आवाहन केले. शहरात झालेली विविध विकास कामे, पुढील काळात राबवण्यात येणारे उपक्रम यांची माहिती त्यांनी नागरिकांना दिली. प्रभागाचा विकास हा भाजपच करू शकतो असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. रॅलीदरम्यान कार्यकर्ते, महिला आणि युवकांची उपस्थिती लक्षवेधी होती. निवडणुका जवळ आल्यामुळे प्रभागात राजकीय वातावरण तापलेले असून भाजपाच्या रॅलीमुळे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.